Jalgaon Jamod तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथे महासिद्ध महाराजांची दरवर्षीच भव्य यात्रा भरत असते. येथील महासिद्ध महाराजांची ख्याती सर्व दूर असल्याने यात्रेनिमित्ताने या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. परंतु सध्या काही नागरिकांनी सार्वजनिक जागांवर अतिक्रमण केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांसह यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. आज रोजी गावातील यात्रेच्या ठिकाणी काही व्यापारी लोकांनी अतिक्रमण केल्याचे स्थानिक नागरिकांचे सांगणे आहे. याबाबत धानोरा येथील शेरसिंग रतनसिंग सोळंके यांच्यासह गावकऱ्यांनी पंचायत तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या असून संबंधितांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत अतिक्रमण काढण्याच्या नोटीस सुद्धा बजावल्या आहेत. मात्र त्यावर स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेरसिंग रतनसिंग सोळंके यांनी चौदा ऑगस्टपासून ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देऊन उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधी तथा प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून धानोरा महासिद्ध गावातील अतिक्रमण लवकरात लवकर काढण्याची मागणी उपोषणकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, धानोरा.
बसलेलं आहे, तुम्हाला याचं हे काय दायित्व काय तुमचं?
हे जे अतिक्रमण आहे, यात्रा प्रांगण यात्रेची राखीव जागा आहे आणि यात्रेच्या राखीव जागेवर काही लोकांनी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे काय होते, यात्रेच्या वेळेस ताण ताणतणाव निर्माण होतो. म्हणून यात्रा जागेवर अतिक्रमण साफ करून त्याचा यात्रा सुरळीत भरावी याकरिता मी उपोषण करत आहे.
तुमचा याच्या पुढे उद्देश काय?
उद्देश हाच आहे की जे यात्रेकरूला त्रास होते तो होऊ नये.
ठीक आहे.
तहसीलदार कार्यालय, तहसील कार्यालयाचे तसंच पंचायत समितीचे यांना पत्र आलेल्या कारवाई करा म्हणून, तरी हे आजपर्यंत यांना कुठलीच कारवाई केलेली नाही आहे. खोदरे सचिव ह्या देतात, यांनी आजपर्यंत कुठलीच कारवाई केली.
आमचे सहकारी मित्र शेरसिंग सोळंके यांनी जे दोन हजार सतरापासून जे उपोषण चालू केलेलं आहे, मागच्या वेळेस दोन दिवस बसले होते आणि यांना फुकटचे आश्वासन देण्यात आले किंवा त्यांनी आम्ही त्यांना नोटिसा देतो किंवा अतिक्रमण काढतो. त्यांना मग खोदरे किती खोदरे होते इथं, त्यांनी ते यांना एक खोटं आश्वासन देऊन आणि उपोषण सोडलं. आज त्या सहा सात वर्ष त्या गोष्टीला झाले, कुठली कारवाई नाही आहे. आणि प्रत्येक याचं शेरसिंग सोळंके यांचा प्रत्येक कागद आहेत, आपले जिल्हाधिकारी साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, यांनी ते ग्रामपंचायतीला पूर्ण पत्र दिलेलं आहे, पूर्ण अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि त्यांनी तीन तीन नोटिसा अतिक्रमणधारकांना दिलेल्या आहेत. तरीही खोदरे साहेब कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. आणि ते का करत नाहीत त्यांना आम्ही लेखी मागितलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं बा तुम्हाला होत असेल तर तुम्ही करून घ्या, आम्ही कुठल्याही प्रकारचं काही करू शकत नाही. त्याच्यामुळे माझा सहकारी मित्र शेरसिंग रतनसिंग सोळंके परत एकदा चौदा ऑगस्टला उपोषणाला बसलेला आहे आणि त्याच्यानंतर आज सोळा ऑगस्ट आहे, कुठलाही अधिकारी इथे आलेला नाही, कुठली टीम इथे आलेली नाही, त्याच्याकडे शंभर टक्के दुर्लक्ष आहे. तुम्ही बघू शकता आता पहा, कोणी पोलीस प्रोटेक्शन नाही आहे किंवा कुठलं डॉक्टर नाही आहे इथं, कुणीच नाही आहे इथं.
पोलीस बी नाही.
म्हणजे शंभर टक्के दुर्लक्षित काम आहे. तो बसलेला आहे, फक्त बसलेला आहे. गावकरी लोक आहेत, गावकऱ्यांचं शंभर टक्के सहकार्य आहे इथं. बाकीचं कुठलंही त्याला मेडिकल नाही, कुठलं पोलीस प्रोटेक्शन नाही, कुठलंच काही सुविधा नाही आहे.